रायगड जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सलाईनवर असून ग्रामीण रुग्णालयापासून प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारती मोडकळीस आल्या आहेत. महाड तालुक्यातील चिंभावे प्राथमिक आरोग्य केंद्र इमारतीमधील स्लॅब कोसळला, मात्र रुग्ण नसल्याने जीवितहानी टळली. सदर घटना 26 ऑक्टोबर रोजी घडली. रायगड जिल्ह्यातील ग्रामीण रुग्णालयापासून अलिबाग येथील जिल्हा मध्यवर्ती रुग्णालय इमारतीची ज्याप्रमाणे दुरवस्था झाली आहे, तशीच अवस्था जिल्ह्यातील अनेक प्राथमिक आरोग्य केंद्रांची झाली आहे. अनेक ठिकाणी कर्मचाऱ्यांची व वैद्यकीय अधिकाऱ्यांची पदे रिक्त आहेत. सामान्य जनता या सर्व प्रकारामुळे मेटाकुटीला आली आहे. मात्र राज्यकर्ते निवडणुकीच्या तयारीला लागले असून पक्षप्रवेश व गाव बैठका यावर त्यांचा जोर असून आरोग्य व्यवस्थेबाबत कोणालाही काही सोयरसुतक नसल्याचे चित्र जिल्ह्यात सर्वत्र पाहावयास मिळत आहे. महाड तालुक्यातील शेवटचे टोक असणाऱ्या व रत्नागिरी जिल्ह्याच्या हद्दीवर असणाऱ्या चिंभावे प्राथमिक आरोग्य केंद्रात समाविष्ट असणाऱ्या गावांची संख्या 20 ते 22 एवढी आहे. या गावात असणाऱ्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीची दुरवस्था झाली असून 26 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास या इमारतीतील एका खोलीचा स्लॅब कोसळला, मात्र सुदैवाने रुग्ण नसल्याने जीवितहानी टळली. याबाबत या प्राथमिक आरोग्य केंद्राची देखभाल दुरुस्ती करणाऱ्या रायगड जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागाचे महाड येथील प्रभारी अभियंता नरेंद्र देशमुख यांना विचारणा केली असता त्यांनी मागील 5 ते 6 वर्षांपूर्वी सदरच्या इमारतीची दुरुस्ती केली होती, मात्र आता पुन्हा दुरुस्तीबाबतचा 22 लक्ष रुपयांचा प्रस्ताव रायगड जिल्हा परिषदेकडे पाठवण्यात आले असल्याचे सांगितले.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.